नमस्कार, मी कोंडेराम लक्ष्मण आवळे, मुक्काम पोस्ट जाम, तालुका वाई, जिल्हा सातारा. मला आज 2/11/25 या दिवशी संगमनेर मुक्कामी आपले उद्योगमंत्री माननीय उदय सावंतजी, त्याचप्रमाणे पालकमंत्री श्रीयुत माननीय विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ साहेब यांच्यामार्फत मला आज पुरस्कार देण्यात आला. खूप आनंद वाटला, कारण या संगमनेरच्या भूमीत मी कलावंताच्या बाबतीत वाढलो. कांताबाई सातारकर ह्या माझ्या गुरु आहेत, त्यांनी मला शिकवलं, घडवलं आणि आज मी हा पुरस्कार त्यांचाच आहे आणि मला मिळतो आहे तोही पहिला, त्यामुळे मी स्वतःला धन्य समजतो. खूप चांगला वाटलं मला, आनंद वाटला. माझ्या जीवनातला पहिला आणि पहिला आनंद असेल हा, की इतका मोठा आनंद मला इतक्या मोठ्या मान्यवरांच्या हातून आणि या संगमनेर भूमीत मला मिळतो आहे. कारण हे संगमनेर भूमी ही माझी कर्मभूमी आहे. जन्मभूमी जांब असली तरी कर्मभूमी माझी संगमनेर आहे, हे मला प्रामुख्यानं सांगावंसं वाटतं. खूप आणि खूप आनंद झाला. मान्यवरांनी माझं कौतुक केलं, गावानं कौतुक केलं, वार्ताहरांनी कौतुक केलं, संपूर्ण माझ्या मीडियावाल्यांनी कौतुक केलं, वार्ताहरांनी कौतुक केलं. हे सगळ्यात फार मोठं आहे, कारण त्यांनी मला मोठं बनवलं म्हणून मी मोठं झालो. आज तुम्हा सर्वांचं सहकार्य पाहून माझाही ऊर भरून आला. मी ज्यावेळी स्टेजवर भाषण केलं होतं त्यावेळी अक्षर माझे डोळे भरून आले होते. याच्या पाठीमागचा उद्देश असा की मी भावनाप्रधान झालो होतो आणि खूप समाधान मला वाटलं. असं समाधान कुठे मिळणार आहे, कारण खूप आणि खूप वार्ताहरांनी मला सपोर्ट केला, मला खोदून प्रश्न विचारले आणि त्यांची उत्तरं देऊन माझ्या कोणतं संपूर्ण माहिती मिळवून घेतली. त्याबद्दल संपूर्ण वार्ताहरांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
आपल्या महाराष्ट्राच्या भूमीत अजून काही पुरस्कार मिळालेले आहे का तुम्हाला?
नाही.
हा पुरस्कार पहिलाच आहे.
हां, मग एक बेलेला पुरस्कार मला मिळाला होता, म्हणजे संगीतरत्न दत्ता महाडिक जीवन गौरव पुरस्कार 2023ला.
आता संगमनेरमध्ये कोणता पुरस्कार मिळाला तुम्हाला?
आता संगमनेरमध्ये कांताबाई सातारकर यांच्या नावानं मला पहिला पुरस्कार मिळतो आहे.
आतापर्यंत तुम्ही कोणते कोणते वगनाट्य लिहिले?
तसं वगनाट्य मी खूप लिहिलेली आहेत, पण काही पासिंग झालीत, काही पासिंग झाली नाहीत. परंतु शेतकरी आत्महत्या किंवा ही शिक्षा कशाची त्याला बाधा इश्काची एड्स, पुन्हा आणखीन मला वाटतं ही शिक्षा सावकाराला, ठिणगेचा झाला भडका, अशी पुष्कळ वगनाट्य माझ्या लेखनातून काढली आहेत.
धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला.